नमस्कार मित्रांनो, माझी शेती माझा फळबाग या यूट्यूब चॅनलवरून मी बोलत आहे. आज आपला मुद्दा आहे तुरीचे शेंडे हे मशीनद्वारे काढावं की हातानं काढावं. मित्रांनो, ही बघा तूर. आता याला जर मशीन आणली आपण आणि शेंडा जर मारायचा म्हणला तर याला कसं शेंडा काढणार आहे? इथून काढणार इथून काढणार? जर आपण अशी मशीन लावलं, असं शेंडा मारला तर याच्याबरोबर हा पण शेंडा निघून जाणार, हा पण जाणार. मार्केटमध्ये तर भरपूर आता मशनी आहे, जे म्हणते तेराशे रुपयाला आहे, चौदाशे रुपयाला आहे. तर मशनीद्वारे नाही काढता माझ्या मते तरी आपण हे शेंडे लेबर लावूनच हातानं काढावं. हे असं एक वरती पकडायचा, याला कट करायचं, म्हणजे इथून हा दुसरा चालू होईल, त्याच्यानंतर हा तिसरा चालू होईल. ह्या प्रकारे जर केलं तर आपल्या उत्पन्नामध्ये शंभर टक्के वाढ होऊ शकते. जर आपण मशीन आणली, आता हे झाड आहे, हे पहिलेच झुकलेलं आहे, असं घेऊन चाललो आपण तर याच्यामध्ये इथून जर काटायचं म्हणलं तर हे कट होणार डायरेक्टच. हे जे नवीन फुटवे आहे ना, हे कट होणार, हे कट होणार, तर आपल्या याच्यामध्ये खूप नुकसान होण्याची संभावना आहे. त्याच्यासाठी हा जर शेंडा हाताने जर केला तर व्यवस्थित कट होईल हा शेंडा. जसं की मार्केटमधून आपण मेथीची भाजी विकत घेतो आणि त्याच्यामध्ये काही काँग्रेसचे काही झाडं असतील, तण असतं, तर ते तण ज्या प्रकारे आतापर्यंत कोणती मशीन निघली नाही त्याला निवडण्यासाठी, त्याला वेगळं करण्यासाठी, तसं त्या प्रकारे हे जे तुरीचे जे शेंडे कट करायचे ते जर आपण हाताने केले तर खूप चांगल्या पद्धतीमध्ये कट होतात आणि जिथून करायचं आपल्याला तिथून आपण ते शेंडे कट करू शकतो. कारण की मशीन आहे तर ते आपण डायरेक्ट घेऊनच चालणार आहे, त्याच्या खालीवर होणार, साल निघणार झाडाची, साल निघले की विजा होते. जशी कटर मशीननं आपण गवत कट करतो, ते साल निघल्यामुळं त्या गवताला बऱ्याच दिवस फुटवे फुटत नाही. त्याच प्रकारे हे तुरीची पण वाढ खुडून जाईल आणि लवकर फुटवे येणार नाही. त्याच्यासाठी हे हाताने केलेलं कधीही चांगलं आहे.
धन्यवाद मित्रांनो.